कर्जतमध्ये उद्धव साहेबांची प्रचार सभा होती. त्या सभेमध्ये आम्हाला जाण्याची संधी मिळाली. त्यावेळेस उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सभेमध्ये पनवेल, उरण, कर्जत हे आपले उमेदवार सर्वांना विजयी करा म्हणून आवाहन केलं. आणि तसेच पनवेलमध्ये जो मालमत्ता कराचा विषय आहे तो त्यांनी स्पष्टपणे सांगितलेला आहे की शपथविधी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी शंभर टक्के शास्ती लावलेली आहे ती पूर्णपणे माफ करतील. त्याचप्रमाणे जो दुहेरी कर लावलेला आहे तो पूर्णपणे रद्द करतील आणि सिडको वसाहतीतील नागरिकांना दुजाभाव केल्याने पासष्ट टक्के सवलत मिळाली नाही, ती सवलत ते मिळवून देतील. आणि पलावा सिटीमध्ये जी सवलत पलावा सिटीमधील नागरिकांना मिळालेली आहे ती सवलत सिडको वसाहतीतील नागरिकांना मिळवून देतील असं त्यांनी स्पष्टपणे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि सभेत हे सांगितलेलं आहे. आता आपण आपल्याला सर्वांना माहिती आहे कशा प्रकारे इथले शेकापाचे उमेदवार श्री Balaram Patil साहेब लोकांची दिशाभूल करतायत. आता त्याच्यावर कारवाई झालेली आहे. त्यांना आदेश दिलेले आहेत की त्यांनी त्याचे चिन्ह माघार घ्यावे, त्यांनी माघार घ्यावी असेही त्यांना आदेश दिलेले आहेत. त्यांनी आतापर्यंत गैरवापर केलेला आहे, उद्धव साहेबांची मशालीचा गैरवापर केलेला आहे, त्याचा फोटोचा गैरवापर केलेला आहे, लोकांची दिशाभूल केलेली आहे. त्याच्यामुळे आज स्पष्टपणे उद्धव साहेबांनी त्यांच्यावरती अं, खूप मोठे त्यांना आज हे केलेले आहे की तुम्ही स्पष्टपणे तुमचे सर्व माघार घ्या आणि जेणेकरून आपला उमेदवार तुम्ही सहकार्य सहकार्य करा. खरं तर मला उमेदवार देऊन उद्धव साहेबांनी एका स्त्री शक्तीचा सन्मान केलेला आहे, कारण की महिलांना खूप कमी ठिकाणी अशी उमेदवारी मिळते. ती पण माझ्यासारखी महिलेला ज्यांनी फक्त एकच टर्म नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, खूप लवकर मला संधी देऊन त्यांनी माझा खरंच खूप खूप मोठा सन्मान केलेला आहे. त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि नक्कीच आमचा जो मुद्दा आहे, उद्देश आहे विकास, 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 आणि ह्याच मुद्द्यावरती आपण ही निवडणूक लढतोय. आणि उमेदवारी मला खरं तर जनतेतून आलेली आहे, विविध सामाजिक संस्थांमधून आलेली आहे, विविध जाती धर्माच्या लोकांतून आलेली आहे. आणि दोन लाख ऐंशी हजार मानवधारक ज्यांच्यावर जिजिया कर लावलेला आहे त्या नागरिकांकडून आलेली ही उमेदवारी आहे. पण आपल्याला उमेदवारी दिलेली असताना इथले प्रस्थापित नेते असतील, पुढारी असतील, ह्यांना कुठेतरी त्रास होतोय, ह्यांना आपली उमेदवारी पचत नाहीये, ते कायम आपल्याला उपरे समजत आलेले आहेत, आताही ते आपल्याला उपरे समजतायत. तरी पण आम्ही संघर्ष करणार आणि जिंकणार. आता मध्येच एक इव्हेंट झाला, एका नावडेमध्ये शेकापचे काही कार्यकर्ते होते आणि आमचे ते तिथे काही कार्यकर्ते पत्रक वाटायला गेले होते. त्यावेळेस शेकापच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना दमदाटी केली, शिवीगाळ केली, हातातली पत्रक खेचून घेतली की तुम्ही इथं प्रचार करायचा नाही, आमचा आमचा इलाका आहे. आम्ही लगेच चौदा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात कंप्लेंट केली आणि एनसी केलेली आहे. तर अशा प्रकारचे इथे आपण पाहतो गोष्टी घडतायत, म्हणजे त्यांना पचत नाही की एक बाहेर आलेली महिला उमेदवार इथे लढते आणि लढते. ग्रामीण भागामध्ये दोन प्रकार आहेत, एक आपल्याला ग्रामपंचायत आहेत, जुन्या ग्रामपंचायती, आणि काही भाग महानगरपालिकेमध्ये आलेला आहे. तर दोन्ही गावांमध्ये झेडपी असेल आणि कोणतीच गावं असतील तर दोन्ही ठिकाणी खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. तिकडे आपले कट्टर शिवसैनिक आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचा मोठा आपला आपल्या सोबत सहकार्य आहे, त्याचा पूर्ण पाठिंबा आपल्याला आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागाची चिंता आम्हाला नाहीये. भले थोडंफार ग्रामीण भागामध्ये Balaram Patil यांना मतदान जाण्याची शक्यता आहे, तर आपण संपूर्ण झिरो आहोत असं नक्कीच नाही.
मॅडम, panvel vidhansabha क्षेत्रामध्ये मॅडम मॅडम.
सर, एक त्यांचा प्रश्न जो होता त्यातलं उत्तर बाकी आहे. त्यांनी जे म्हटलं की शिवसेनेचे पदाधिकारी आज व्यासपीठावर दिसत नाही, सन्मान्य जिल्हा प्रमुख स्वतः प्रत्येक नोड वाईज आज बैठका घेत आहेत आणि बूथची जी तयारी चालली आहे त्याचा आढावा त्या त्या शहर प्रमुखांसोबत घेत आहेत. सन्मान्य रामदास दादा पाटील असतील, भरत पाटील असतील, ही सर्व टीम आणि शिवसेना पक्षाचे जे वरिष्ठ निरीक्षक आहेत आणि फोरमचे सुद्धा कॉर्डिनेटर, असं संयुक्तपणे हा आढावा संपूर्ण शहराचा चालू आहे. आणि आम्ही जबाबदाऱ्या वाटून घेतल्यामुळे काही जण ते काम करतात आणि आम्ही तुम्हाला संबोधित करतो.
सर्वात प्रथम सांगेल, जेव्हा मी बीजेपीमध्ये होते, भाजपमध्ये असताना महिला अध्यक्ष असताना सुद्धा महानगरपालिका व्हावी किंवा नाही व्हावी असा प्रश्न आला होता, तेव्हा आम्ही स्वतः विरोध केला होता. तेव्हा मी स्वतः महिला अध्यक्ष होते. आमदारांची इच्छा होती की महानगरपालिका व्हावी, पण जनतेची इच्छा होती की तेव्हा महापालिका नको आहे, जर हवी असेल तर आमची वेगळी महापालिका व्हावी, खारघर, कामोठा, कळंबोली, सिडको वसाहती ती वेगळी महापालिका व्हावी. पण तरी पण त्यावेळेस मी पदावर असताना सुद्धा जवळपास दोन हजार फॉर्म भरले होते की आम्हाला महानगरपालिकेमध्ये समाविष्ट व्हायचं नाही, म्हणजे माझा विरोध तेव्हापासून आहे. त्याच्यानंतर दोन हजार सोळा मध्ये महापालिका फॉर्म झाली, सतरा मध्ये निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर दोन हजार वीस मध्ये एकोणीस मध्ये ठराव पास झाला. ठराव पास झाल्यानंतर वीस मध्ये बिलं वाटण्यात आलेली. जेव्हा बिलं सगळ्या लोकांपर्यंत पोहोचली तेव्हा मात्र लोकां लोक जागृत झाले की कुठली बिलं आलीत, आणि बिलं मुद्दाम दोन हजार वीस मध्ये दिली कारण एकोणीस मध्ये आमदार साहेबांचे इलेक्शन होते, इलेक्शन मध्ये काय प्रॉब्लेम नको व्हायला, त्याच्यामुळे ही बिलं दोन हजार वीस मध्ये दिली गेली. आणि बिलं जसेच हातात पडता आम्ही माझा अभ्यास केला, वाचन केलं की कशा प्रकारे प्रशासनाने अभ्यास करून कशा प्रकारे बिलं लावली आहेत. आणि आम्हाला समजताच आम्ही आमचे लॉयर आहेत त्यांना भेट दिली, समजून घेतलं की महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट चे काय नियम आहेत, काय कायदे आहेत, आणि त्याप्रमाणे अभ्यास करून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो आणि सांगितलं हे बिल चुकीचे आहेत, बेकायदेशीर आहे, अवाजवी आहे आणि दुहेरी आहे. आणि ह्याला आम्ही तेव्हा विरोध केलाच होता.
राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या सोबतच आहे. आमची मध्ये मिटिंग पण झालेली. भले या जिल्हा अध्यक्ष जे आहेत त्यांच्या सोबत नाही आहेत आणि काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष तेही आमच्या सोबत नाही आहेत. ह्याच्या आधी पण म्हणले की सर्व प्रस्थापित पुढारी हे एकत्र झालेले आहेत, त्यांना आपण उपरे, त्यांच्यासाठी आम्ही उपरे आहोत आणि कधीही आम्हाला साथ देणार नाहीये हे निश्चितच आहे. त्याच प्रकारे आपण पाहतोय की दोन हजार चौदा मध्ये जेव्हा मी पहिली ग्रामपंचायत इलेक्शन लढले होते त्यावेळेस सुद्धा आम्ही कॉलनी फोरम म्हणून एकटेच होतो. सर्व प्रस्थापित पुढारी हे एकत्र आले होते. म्हणजे हाच प्रकार आताही पाहायला मिळतोय. म्हणजे ह्यांना बाहेरून आलेले लोक नको आहेत, भले त्यांना सत्तर टक्के शहरी भागाची मतं त्यांना पाहिजे, पण नेता म्हणून त्यांना आपण नको आहेत. त्याच्यामुळे पण मी एवढं सांगेल, जरी आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष नसतील, ते प्रस्थापित नेते नसतील, पण राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारी जनता जी आहे, काँग्रेसला मानणारी जनता जी आहे ती माझ्यासोबत आहे. आणि कधीच आश्वासन दिलेलं नव्हतं आमदारांनी पाचशे स्क्वेअर फूटच्या घरांना आम्ही घरमाफी करू म्हणून. असं आश्वासन दिलं होतं फडणवीस साहेबांनी त्यावेळेस की आम्ही घर घेणारच नाही पाच वर्ष, असे यांनी खोटे आश्वासन त्यावेळेस दिले होते इलेक्शनच्या काळामध्ये. पण यांनी कुठल्याच आश्वासनाला यांनी कुठलंच यांनी केलेलं नाही पूर्ण. आणि राहिला विषय पाचशे स्क्वेअर फूट घरांचा, तर मुंबईमध्ये झालेला आहे, नवी मुंबईमध्ये झालेला आहे, पण पनवेलचं धोरण ठरायचं आहे अजून, तर त्या विषयावरती आम्ही धोरण ठरवून आम्ही निर्णय घेणार आहोत. आपल्यासोबत कॉलनी, सिडको कॉलनी वसाहतीतील जे नागरिक आहे त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे. कारण आपण गेले अकरा वर्ष झाले कॉलनी एरियामध्ये काम करतोय. तर जे काही समस्या असतील कॉलनीच्या लोकांतील ते आपण आतापर्यंत सोडवले आहेत, त्याच्यावर काम केलेलं आहे. नक्कीच त्यांचे इमोशन्स माझ्यासोबत आहेत. तसेच इथे आपण एकमेव मराठा उमेदवार आहोत, त्याच्यामुळे मराठा मतही आपल्याला नक्कीच मिळणार. आणि आपल्यासोबत मुस्लिम समाज जो विशेष करून उद्धव साहेबांना मानतो, त्यांना जीवापासून मानतो, हा समाज आपल्यासोबत आहे. त्याच्यामुळे हे मतही आपल्याला मिळतील. आणि आमचे मिटिंग्स पण झालेले आहेत. इथले जे आरपीआय पक्ष आहे, दलित समाज आहे, त्यांच्याबरोबर आमचे मिटिंग झालेले आहेत आणि त्यांचाही पाठिंबा आम्हाला नक्कीच आहे. कम्युनिटी भरपूर आहेत, मी तुम्हाला मेन मी सांगितलं मराठा आणि दलित आणि मुस्लिम. पण आपल्याकडे आता आमचे दोन दिवसापूर्वी बेंगॉली असोसिएशनची पण मिटिंग झाली होती, त्यांचे जवळपास पन्नास एक पदाधिकारी होते, त्यांनी आम्हाला पूर्णपणे जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सोबत आमच्यासोबत अग्रवाल समाज पण आहे, त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे. जैन समाज पण आहे, त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे. सिख समाज आहे, त्यांची आमची मिटिंग झाली गुरुवारी गुरुद्वारामध्ये, त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे. सर्व समाज एकत्र झालेले आहे. त्याच प्रकारे धनगर असेल, वंजारी असेल, मराठा असतील, कोकणी असतील, सर्वांचा पाठिंबा आमच्या सोबत आहे. त्याच्यामुळे मी पक्षांचे आणि उद्धव साहेबांचे मनापासून आभार मानते.
ते त्यांनी उमेदवारी देऊन एका महिला महिला शक्तीला त्यांनी सन्मान केलेला आहे. आणि आपला जो उद्देश आहे, आपला जो विजन आहे, ते आत्ताच मंगेशजींनी वाचून दाखवलेला आहे. आमचा पहिला प्रश्न जो आहे मालमत्ता कराचा, दुसरा पाणी प्रश्न, आरोग्य व्यवस्था, प्रदूषण, त्याचप्रमाणे शिक्षा व्यवस्था, तर ह्या सर्व गोष्टी आपण घेऊन इथे आलेलो आहोत. आणि आपल्याकडे क्लिअर पिक्चर आहे की आम्ही कसं हे काम करणार आहोत, रस्ते बनवताना आम्ही कशा प्रकारे, कुठल्या पद्धतीने आम्ही रस्ते बनवणार आहोत, प्राधान्यक्रम काय असेल, तर आम्ही सर्वांचा अभ्यास करून तिथे उतरलेलो आहोत. आमचा फक्त उद्देश एकच आहे, विकास, विकास आणि विकास. नैना प्रकल्पग्रस्त जे आहेत, ज्यांच्या जागा एअरपोर्टनी बळकावल्या होत्या, त्यांना सांग चुकीचे आश्वासन दिले होते की तुम्हाला जागा दिल्यानंतर सगळी सोयी सुविधा तुम्हाला आम्ही देऊ. तर आतापर्यंत त्यांना पोझिशन दिलेलं नाहीये, कुठे सोय त्यांना दिलेली नाहीये. तर हे प्रश्न आम्ही मार्गी लावू. त्याचप्रमाणे गरजेपोटी जी घरं आहेत ते अजूनपर्यंत आमदार Prashant Thakur स्वतः ते आगरी असताना सुद्धा आगरी कोळी बांधवांची त्यांना समस्या कळलेली नाहीये आणि ते घरं त्यांनी नियमित केलेले नाहीयेत. तरी घरही आम्ही नियमित करण्याचा प्रयत्न करू. त्या त्यांनी जे लोकांना झुलवत ठेवलेलं आहे, टर्म्स अँड कंडिशन्स लावून, रूल्स अँड रेग्युलेशन्स लावून, ते आपण संपूर्णपणे कमी करून सिडकोकडून इरादापत्र काढून घेऊ आणि त्यांचे हे सर्व गोष्टी मार्गी लावू. पनवेलमध्ये सभा घ्यायचं आयोजन होतं, पण आम्ही पंधरा दिवस असल्या कारणाने आम्हाला उमेदवारी शेवटी क्षणी मिळालेली आहे. खूप कमी वेळ होता आमच्याकडे. त्या कमी वेळेमध्ये प्रचार करणार का सभा घेणार, त्या कारणाने सभा थोडी टाळण्यात आलेली होती. तरी पण नितीन बानगुडे साहेब इथे येऊन गेले, त्यांनी सभाही घेतली आहे. आणि राहिला प्रश्न Balaram Patil, तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे कशा प्रकारे महाविकास आघाडी मध्ये असतानाच उरण, अलिबाग, सांगोला या दोन तीन ठिकाणी शेकापाने बंडखोरी केलेली आहे आणि त्याच्यामुळे हा स्टँड उद्धव साहेबांना घ्यावा लागला आणि मला उमेदवारी मिळाली.